दादा हे कारखानदाराचा बाप म्हणून या ठिकाणी बसलेले आहेत. त्या तालुक्यामध्ये 50 लाख टन मेट्रिक टनाचं गाळप करणं आणि जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगला दर देणं ही भूमिका दादांनी घेतल्यामुळं अनेकांचं त्या ठिकाणी धावे आणलेले आहेत. मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो, ज्या पद्धतीनं दादांनी या तालुक्यामध्ये काम केलं त्याच्याही पुढे जाऊन एक तरुण सहकारी जो इंजिनिअरिंगची पदवी घेतलेला रणजित बबनराव शिंदे याला एक चांगला अभ्यास आहे, या भागातील सगळ्या प्रश्नाची जाण आहे, कोणते प्रश्न कुठं मांडायचे याची त्यांना अक्कल आहे. आणि मग अशा तरुण सहकार्याला आपण मतदान करायचं नाही तर मग कुणाला करायचं? या निवडणुकीमुळे पंढरपूर तालुक्याचा एक नुकताच कारखान्याचा चेअरमन झाला आणि त्याच्या अंगामध्ये आमदारकीची हवा भरली. मी आपल्याला नम्रपणे सांगतो, बरेच दिवस झाले, 3 महिने झाले या भागामध्ये तो फिरतोय, फार मोठा फुगा त्यांनी फुगून ठेवलाय. विकासाच्या नावावरती तो सारखी तक्रार चर्चा करतो. दादाने गेल्या 30 वर्षामध्ये काहीच केलं नाही, आता राहिलेलं मीच करणार. अरे बाबा, काल आम्ही देगावला त्यांच्याच गावामध्ये गेलतो, त्या ठिकाणी जाहीर सभा होती. तिथला एक तरुण ग्रामपंचायतचा सरपंच सन्माननीय संजयजी घाडगे अतिशय कर्तबगार सरपंच आहे. त्या भागामध्ये सगळ्यात जास्त विकासाचं काम जर कोणी केलं असेल तर ते दादाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जवळजवळ 100 कोटी रुपयाचं विकासाचं काम देगावच्या ग्रामस्थाला त्या ठिकाणी दाखवून दिलं. आणि तो सरपंच सलग पाऊण तास दादाने आणि त्यांनी केलेली विकासाची कामं वाचत होता. त्यांना 2 वेळा त्या ठिकाणी पाणी प्यावं लागलं. इतकं प्रचंड काम त्या देगावमध्ये त्या ठिकाणी झालेलं आपण पाहतोय. यांनी जो उमेदवार आहे याचा आणि त्या गावाचा विकासाचा कुठला संबंध असेल तर त्यांनी जाहीर करून सांगावं की मी देगावच्या 1 रुपयाचं सुद्धा विकासाचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. कारखान्याचा चेअरमन झाला म्हणून पुढारी होत नसतं. गेल्या अनेक वर्ष गावगाड्यामध्ये कष्ट करावं लागतं, गावाचे प्रश्न समजून घ्यावा लागतात आणि तशा पद्धतीचं कुठल्याही प्रकारचं वातावरण त्यांच्या अंगामध्ये नाही. आणि केवळ खोटं बोलणं, रेटून बोलणं आणि लोकांच्या मनामध्ये काय वेगळ्या पद्धतीची भूमिका मांडलं, त्यांनी या तालुक्यामध्ये फार मोठा जो विकासाच्या नावाखाली मोठा फुगा फुगवून ठेवलाय. मला खात्री आहे उद्याच्या 20 तारखेला एखाद्या मतदारांनी इथं टाचणी जर त्याला मारले तर नुसत्या दुपारी 12 पर्यंत हवा पूर्णपणे निघून गेलेली असेल. आणि म्हणून उद्याच्या 20 तारखेला निश्चितपणे आपण आपला विजय पक्का आहे. 78 गावामध्ये दादांचं 30 वर्षाचं योगदान आहे. आदरणीय दादांचं 42 गावामध्ये 15 वर्षाचं काम आहे.
या भागामध्ये 15 वर्षाचं काम आहे. लोक कामावरती विश्वास ठेवतात, नुसत्या पोकळ आश्वासन, गप्पा मारणं, खोटून बोलणं याच्यावरती अलीकडच्या कालखंडामध्ये कोणाचाही विश्वास नाही. आणि म्हणून 78 गावांना किमान 30 ते 35 हजाराचं लीड आम्हाला मिळेल. पंढरपूर तालुक्यातून किमान 20 हजाराचं लीड मिळेल. मला खात्री आहे गेल्या वेळेच्या पेक्षा यावर्षी या 14 गावातून अधिकचं लीड दिल्याशिवाय या भागातील शोधणे मतदार शांत राहणार नाही, त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करेल हा विश्वास या भागातील अनेक आमचे सहकारी आहेत. आम्हाला बोलता येत नाही, करता येत नाही, चर्चा करता येत नाही, परंतु लोकांच्या मनामध्ये दादांच्या बद्दल, रणजित बबनराव शिंदे यांच्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी असल्यामुळं आपल्याला मी खात्री देतो की उद्याच्याला आपला आमदार हा किमान 50 हजाराचं लीड घेऊन त्या ठिकाणी विजय झालेला आहे. आणि आपल्याकडे दोन आमदार आहेत. आदरणीय दादा, उद्याच्या राज्य सरकार जे सरकार बनणार त्या सरकारमध्ये कुणाचं सरकार बनेल हे सांगता येणार नाही. या दोन्ही सफरचंदाशिवाय एक करमाळ्याचं सफरचंद आपल्याकडे आहे, माढ्याचं सफरचंद आपल्याकडे आहे. दोन सफरचंद ज्या वेळेला आपल्या हातामध्ये असतील त्यावेळेला दोघाशिवाय वरचं सरकार बनणार नाही. ज्या वेळेला सरकार बनेल त्यावेळेला या भागातील विकासाची जी काय प्रलंबित काम आहेत ती अधिकची ताकदीनं या ठिकाणी देण्याच्या संदर्भात आमचा रणजित बबनराव शिंदे कुठेही कमी पडणार नाही हा विश्वास आजच्या सभेच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. मला खात्री आहे उद्याच्या सरकारमध्ये निमगावकरांचा झेंडा निश्चितपणे आहे. आपल्याला लाल दिवाची गाडी निश्चित मिळणार आणि या भागातील सगळ्यांचं स्वप्न, विकासाचं स्वप्न साकार झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास आजच्या सभेच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. उद्याच्या 20 तारखेला 10 नंबरचं चिन्ह आहे आपलं, रणजित बबनराव शिंदे त्यांचं चिन्ह आहे सफरचंद, आणि या सफरचंदाच्या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना विधानसभेमध्ये पाठवण्याच्या संदर्भातली अतिशय महत्वाची भूमिका, जेणेकरून या भागामध्ये तरुणांच्या हाताला काम असेल, आमच्या गोरगरीब विद्यार्थ्यांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीची अभ्यासिका असेल किंवा केळीवरती संशोधन केंद्र आदरणीय मामाने करमाळ्यामध्ये निर्माण केलं आणि चांगल्या दर्जाची केळी पिकवून जगाच्या बाजारातला अधिकचा पैसा या भागामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून रणजित बबनराव शिंदे यांना आपण ताकद देणं, मतदान करणं ही काळाची गरज आहे. आणि तो विश्वास मला या भागातील सर्व मतदारांनी दिलेला असल्यामुळं मला खात्री आहे आपले आमदार निवडून आलेले आहेत. आपल्या डोक्यामध्ये आता राहिले 2 दिवस, सफरचंद सफरचंद, एकच छंद, एकच छंद. धन्यवाद.
यानंतर बोरगाव येथील आंबेडकर चळवळीच्या वतीने दादांचा सन्मान होतो. दादांना विनंती आहे त्यांनी तो सन्मान स्वीकारावा. आणि यानंतर सन्मान झाल्यानंतर आपण अगदी आतुरतेने वाट पाहत असलेले पाणीदार आमदार, माढा मतदारसंघाचे लोकप्रिय दानशूर श्रीमंत महर्षी बबनराव शिंदे यांचं मनोगत व्यक्त होईल. आणि त्यानंतर दादांचं भाषण झाल्यानंतर सर्वांनी अण्णा कोळी आणि नाना यांच्या हॉटेलमध्ये चहापाणी करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. यानंतर एकच वादा, अरे एकच वादा.
माढा मतदारसंघातील विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने बोरगाव येथे होत असलेल्या जाहीर सभेसाठी उपस्थित असणारे प्रथमतः कैलासवासी मोहनराव पाटील यांना आदरांजली वाहतो. शिवाजीराजे कांबळे, राहुल रेडे, मौला चाटा पठाण, अशोक चव्हाण, कृष्णात खटके, प्रकाश साठे, सागर साठे, प्रकाश पाटील, मनोज शेळके, श्री औदुंबरराव चर, प्रकाश नवगिरे, शिवाजी रेडे, नामदेव पाटील, संदीप गाडगे, नवनाथ पवार, अंकुश वाघ, राहुल टिक, सुमित भोसले, अमित पाटील, अण्णासाहेब गोखरे, मोहन कांबळे, नितीन बागल, राहुल बिडये, रावसाहेब सावंत पाटील, गोपाळ गाडगे, राहुल खटके, रामचंद्र कथरे, काय पाहिजे, माऊली प्रधाने, यशवंत वाघ, अशोक कदम, जयकुमार खिचे, हरदास व्यवहारी, यतोली नामदार, गजानन पाटील, सागर भोसले, मारुती जोरवर, धनराज चव्हाण, आनंद पाटील, दादा लाटे, अनिकेत मुरखडे, सर्वच या ठिकाणी उपस्थित असणारे मान्यवर, कोणाचं नाव राहिलं असलं तर माफी मागून या ठिकाणी तरुण युवक, मतदार बंधू आणि भगिनी, पत्रकार, गेल्या 15 वर्षापूर्वी माढा, माळशिरस आणि पंढरपूर असा मतदारसंघ झाला आणि गेले 3 निवडणुका मी आपल्या सहकार्याने या ठिकाणी लढवल्या. अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य ह्या 14 गावातून मला प्रत्येक निवडणुकीमध्ये मिळालेलं आहे. त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सगळ्याला मनापासून धन्यवाद देतो.
या ठिकाणी आज आपण पाहिलं RPIचे बौद्ध समाजाची सर्व मंडळी, मातंग समाजाची मंडळी, रोहिदास समाजाची मंडळी, वडार समाजाची मंडळी, होलार समाजाची मंडळी, वंचित बहुजन समाजाची मंडळी, या सर्व बऱ्याच सगळ्या संघटनांनी आज या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. शेतकरी संघटना स्वाभिमानी असेल, रयत असेल किंवा प्रहार असेल, बच्चू कडूची, या सगळ्या संघटनांनी आपल्याला पाठिंबा दिलेला. खरं म्हणजे आपण बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलं की आपल्याला सगळ्या लोकांनी सांगितलं होतं, मीटिंग आम्ही घेतली आणि मीटिंगमध्ये सांगितलं होतं की मिळाल तर तुतारी घ्या, नाहीतर दादा अपक्ष उभा राहा. आणि त्याप्रमाणे आपण तुतारीसाठी प्रयत्न केला. पवार साहेबांची इच्छा असून सुद्धा त्यांना देता आलं नाही. काय झालं काय नाही हे तुम्हा सगळ्याला माहिती आहे, त्यामुळे त्यावर मी काय विशेष बोलणार नाही. या ठिकाणी आपल्याला सगळ्याला माहिती आहे की गेल्या 3-4 वर्षामध्ये मी आजारी असताना रणजित भाईंनी गावचा सरपंच म्हणून 5 वर्ष काम केलंय, सभापती पंचायत समितीचं 5 वर्ष म्हणून काम केलंय, जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलंय आणि आता दूध संघाचा चेअरमन झालेला आहे. आणि गेल्या 3 वर्षामध्ये माझ्या पाठीमागं या 14 गावात मला वाटतं प्रत्येक गावात 2-2, 3-3 वेळा तो आलेला आहे आणि ह्या भागाच्या विकासासाठी त्यांनी प्रत्येकाशी संवाद साधलेला आहे. आज या सभेला रणजित येणार होता, परंतु आजारी असल्यामुळं त्याला या सभेसाठी येता आलं नाही. त्याबद्दल आपल्या सगळ्याला माहिती असावं म्हणून मुद्दाम खुलासा केला. या ठिकाणी या 14 गावामध्ये, बोरगावमध्ये, सगळ्याच माळूंमध्ये तर 37 कोटी रुपये आपण विकासासाठी दिले आणि या सगळ्याच गावात प्रचंड असे रस्त्याची कामं असतील 14 गावामधली, अशा पद्धतीनं पैसे विकासासाठी आपण दिले. आज या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगणार आहे की या 14 गावामध्ये गोरगरीब जनतेसाठी मी एखादं काम केलेलं आहे. माझी गाडी काच खाली करून जाते आणि कुठल्याही माणसाने हात केला तर ती जागेवर उभारते. कुठल्याही माणसाचा फोन आला, दादा ही अडचण आहे, ती फोनवर सोडवायचा मी प्रयत्न केलेला आहे. म्हणजे गरीबातल्या गरीब माणसापर्यंत माझा संवाद साधलेला आहे. कोणाची डीपी जळली, कोणाचं काय MSCBचं काम निघालं, सातत्याने लोक फोन करतात या भागातले आणि त्यांना जे काय मला मदत करता येईल ती आतापर्यंत मी केलेली आहे. या ठिकाणी अधिक काही सांगावा अशातला भाग नाही, पण समोरचा उमेदवार जरा कलाकार आहे. रणजित बबनराव शिंदे, त्याची खूण आहे सफरचंद आणि त्याच्या खालीच एक नाव आलंय रणजित भैया शिंदे आणि त्याची खूण आहे फणस. माझी आपल्या सगळ्याला आग्रहाची आणि नम्र विनंती राहणार आहे, फक्त चिन्ह पाठ करा. आपल्या गळ्यात घातलेल्या गमजावर चिन्ह काळपट रंगाचं आहे आणि अशा पद्धतीचं चिन्ह आपल्याला तिथं सगळ्याला 10 नंबरला पटवून द्यायचं काम करायचंय. माझी आपल्या सगळ्याला एकच या निमित्ताने विनंती आहे की आपल्याला हे चिन्ह पटवून देणं खरी या निवडणुकीतली, कारण गेल्या निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीनं संजय मामा शिंदे यांना झटका बसला होता. 2 वर्षापूर्वी संजय बाबा विठ्ठलराव शिंदे यांची खून अमुक अमुक आणि संजय विठ्ठलराव शिंदे दुसरा बी त्याच नावाचा, त्याची खून अमुक अमुक, त्याला काही प्रचार न करता 2500 मत पडली आणि 500 मतांनी मामा पडले. तर ह्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून मी आपल्या सगळ्याला दोन दोन वेळा मुद्दाम विनंती करतोय की चिन्ह गटवून घ्या. घराघरात आपल्या आया बहिणी, म्हातारी माणसं, बायका सगळ्याला आपण चिन्ह समजावून सांगा. चिन्ह बरोबर सांगितलं की आपल्याला यश 100% आहे एवढं मी आपल्याला सांगतो. या ठिकाणी महात्मा फुले ते पुतळ्याची काही ठिकाणी सुशोभीकरणाची मागणी आहे, त्याही बाबतीत मी भविष्य काळामध्ये लक्ष देईल आणि जे जे काही त्या भागातले प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी म्हणून माझा प्रयत्न राहील, एवढं मी आपल्याला या निमित्ताने सांगतो.
पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत आता काही मंडळीनं सांगितलं की पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे, त्यात 100% लक्ष घालून पिण्याचं पाणी कसं वेळेवर मिळेल आणि भरपूर मिळेल यासाठी जे मला करणं शक्य आहे ते करीन, एवढं मी आपल्याला सांगतो. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला उद्याच्या निवडणुकीमध्ये काम करायचंय. माझी आपल्या सगळ्याला आग्रहाची आणि नम्र विनंती राहणार आहे की आपण या निवडणुकीमध्ये सफरचंदाच्या चित्रावर फुली बटन दाबून विजयी करावं. माझं आपल्या सगळ्यांना सांगणं आहे की आपण मला पाठिंबा देण्यासाठी हात वर करून टाळ्या वाजवाव्या. आभारी आहे. या ठिकाणी एक छंद,
सफरचंद,
एक छंद
सफरचंद.
आपल्या सगळ्यांनी विश्वास दिला त्याबद्दल मी आपल्या सगळ्याचं मनपूर्वक आभार मानतो. आणि उद्याचा 20 तारखेला एक दिवस माझ्यासाठी द्या, 5 वर्ष माझ्याकडनं काम करून घ्या, एवढंच या निमित्तानं सांगून थांबतो. जय हिंद.
धन्यवाद.